गेल्या अनेक महिन्यांपासून देशभरात चर्चेच्या केंद्रस्थानी आलेलं वक्फ सुधारणा विधेयक आज लोकसभेत मांडलं आहे. दुपारी 12 वाजल्यापासून या विधेयकावर सभागृहात 8 तास चर्चा होणार आहे, तर मतदान देखील होणार आहे. मात्र विरोधकांच्या इंडिया आघाडीने वक्फ सुधारणा विधेयकाला आधीपासूनच तीव्र विरोध केलाय. मात्र असं असलं तरी वक्फ विधेयक संसदेत बहुमताने मंजूर होण्याची दाट शक्यता आहे. यामागचं कारण म्हणजे सत्ताधाऱ्यांकडे प्रचंड बहुमत. पण असं असलं तरी संसदेत कोणत्या पक्षाकडे किती संख्याबळ आहे हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. वक्फ सुधारणा विधेयक आज लोकसभेत मांडलं जात आहे. दुपारी 12 वाजल्यापासून या विधेयकावर सभागृहात 8 तास चर्चा होणार आहे. या विधेयकावर मतदान होणार आहे. मात्र हे विधेयक स्वबळावर पास करणं एवढं संख्याबळ भाजपाकडे आहे की नाही हे देखील महत्त्वाचं असणार आहे. लोकसभेची सध्या राजकीय पक्षांच्या खासदारांची एकूण संख्या 543 इतकी आहे आणि विधेयक मंजूर होण्यासाठी 272 सदस्यांच्या पाठिंब्याची आवश्यकता आहे. एकीकडे भाजपा हा लोकसभेतील सर्वात मोठा पक्ष आहे. लोकसभेमध्ये भाजपाकडे 240 सदस्य आहेत. याशिवाय भाजपाला तेलुगू देसम पार्टीचे 16 खासदार, जनता दल युनायटेडचे 12 खासदार, लोक जनशक्ती पार्टीचे 5 खासदार, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे 7 खासदार, राष्ट्रीय लोकदल, जनता दल धर्मनिरपेक्ष आणि जनसेना पार्टीचे प्रत्येकी 2 खासदार आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससह इतर 6 पक्षांच्या प्रत्येक एक एक खासदारांचा पाठिंबा आहे. तर दुसरीकडे लोकसभेत एनडीच्या विरोधात इंडिया आघाडी असणार आहे. इंडिया आघाडीचा विचार केला असताना काँग्रेस हा इंडिया आघाडीतील सर्वात मोठा पक्ष आहे. त्यानंतर अखिलेश कुमार यादव यांच्या समाजवादी पक्षाकडे सर्वाधिक सदस्य आहेत, ज्यामध्ये काँग्रेसकडे सर्वाधिक 99 खासदार, समाजवादी पार्टीकडे 37 खासदार, तृणमूल काँग्रेसकडे 28 खासदार, द्रमुकचे 22 खासदार, शिवसेना ठाकरे गटाचे 9 खासदार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 8 खासदार, CPIM आणि RJDचे प्रत्येकी 4 खासदार, आम आदमी पार्टी आणि JMM पक्षाचे प्रत्येकी 3 खासदार आणि जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स पक्षाच्या 2 खासदारांचा समावेश आहे. याशिवाय इतर 13 पक्षांच्या खासदारांनीही वक्फ विधेयकाला विरोध केला असून इंडिया आघाडीला पाठिंबा दिलाय. परंतु भाजपाच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय आघाडीतील 293 सदस्य आहेत. त्या तुलनेत इंडिया आघाडीकडे एकूण 235 खासदार आहे, ज्यामध्ये AIMIM, YSRCP आणि आझाद समाज पक्ष यांसारख्या पक्षांचा समावेश आहे.
नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या मागण्या मान्य करत भाजपाकडून विधेयकामध्ये काही सुधारणा करण्यात आल्या. त्यामुळे TDP आणि जनता दल संयुक्त यांच्याकडून विधेयकाच्या बाजूने मतदान करण्यासाठी व्हीपही जारी करण्यात आलाय, ज्यांनी वक्फ विधेयकाला तीव्र विरोध दर्शवला आहे. तसं पाहता संसदेत कोणतेही विधेयक बहुमताने मंजूर करण्यासाठी 272 मतांची आवश्यकता असते. त्यामुळे सत्ताधारी हा जादुई आकडा सहज पार करतील असं सध्या तरी दिसून येतंय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.